नमस्कार, Arati's Kitchenमध्ये आज आपण चकली चकली कशी बनवायची ते बघणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर ही चकली बघताय तुम्ही काय छान बनलेली आहे, भरपूर सारे याला काटे आलेले आहेत आणि अगदी छान खुसखुशीत झालेली आहे. तर ही चकली आपण भाजणीची बनवत नाहीत किंवा तांदळाच्या पिठाची, रव्याची अशी कशाचीही बनवत नाही. अगदी सोप्या पद्धतीने जे पीठ प्रत्येकाच्या घरी असतं अशा पिठापासून ही चकली आज आपण बनवतोय. अगदी सोप्या पद्धतीने आहे, याला कुठल्याही मापाची प्रमाणाची गरज नाही आहे. तर अगदी सोपी, डोळे झाकून तुम्ही ही चकली बनवू शकता. तर आज ही चकलीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते, व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर त्यासाठी मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता घरातली कुठलीही एक वाटी घ्यायची, त्या वाटीने आपल्याला याचं प्रमाण घ्यायचं आहे. आता हे वाटीचं प्रमाण फक्त मी तुम्हाला सांगण्यासाठी घेतलेलं आहे, अथवा तुम्ही तुम्हाला कितपत ह्या चकल्या बनवायच्या त्यानुसार इथे गव्हाचं पीठ घेऊ शकता. तर इथे मी अशा स्टीलच्या वाटीने दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं. हे पीठ मी स्वच्छ चाळून वगैरे घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, हे पीठ आपल्याला ह्या पिठाची उकड काढायची आहे. तर इथे मी आता मुलांचा जो टिफिनचा डबा असतो तो घेतलेला आहे. तर याच्यामध्ये आता आपल्याला हे गव्हाचं पीठ भरून घ्यायचं आहे. आता तुम्हाला किती प्रमाणात चकल्या बनवायच्या त्यानुसार तुम्ही इथे डब्याचा वापर करू शकता. तर इथे मी आता तुम्हाला दाखवण्यासाठी थोड्या प्रमाणातच चकल्या बनवल्या होत्या, त्यामुळे मी इथे छोट्या डब्याचा वापर केलेला आहे. तुम्ही इथे मोठ्या डब्याचा वापर करून देखील हे गव्हाचं पीठ उकडून घेऊ शकता. तर फक्त ज्यावेळेस आपण हे गव्हाचं पीठ डब्यामध्ये भरतो त्यावेळेस ते हलकं न भरता दाबून भरायचं आहे. तर आता ह्या गव्हाच्या पिठाच्या चकल्या बनवणं खरंच खूप सोपं आहे. अगदी तासाभरात म्हटलं ना तरी देखील ह्या चकल्या छान अशा बनवून तयार होतात. शिवाय मऊ पडत नाहीत, अगदी छान कुरकुरीत बनतात. भाजणीच्या चकलीप्रमाणेच भाजणीची भाजणी करायला वेळ नसेल तर अशा ऐन वेळेस ह्या चकल्या बनवण्यासाठी खूप सोप्या आहेत. तर इथे मी आता हे सर्व पीठ ह्या डब्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. थोडंसं चमच्याने किंवा हाताने असं दाबून घ्यायचं आहे, झाकण लावायचं आहे आणि झाकण लावल्यानंतर आपल्याला हे पीठ उकडून घ्यायचं आहे. तर पाणी मी आधीच गरम करायला ठेवलं होतं कुकरमध्ये, त्यामध्ये खाली एक अशी रिंग टाकायची, डब्बा ठेवायचा आणि कुकरच्या आपल्याला इथे एक चार पाच शिट्ट्या करून घ्यायच्यात. तर आता लक्षात घ्या, सुरुवातीची शिट्टी आपल्याला हाय फ्लेमवरती घ्यायची, नंतरच्या चार शिट्ट्या आपल्याला लो फ्लेमवरती घ्यायच्यात. म्हणजे पीठ आपलं छान असं हलकं होतं आणि एक चकली बनवताना आपल्याला अगदी हलकी खुसखुशीत ही चकली बनते. त्यामुळे लक्षात घ्यायचं आहे, पीठ आपल्याला छान असं उकडलं गेलं पाहिजे. आता इथे कुकरच्या पाच शिट्ट्या मी करून घेतल्यात. कुकर पूर्णपणे थंड झाला आहे. त्यानंतरच आपल्याला हे झाकण उघडायचं आहे आणि आता हा डबा आपल्याला कुकरच्या बाहेर काढून घ्यायचा आहे. आता इथे हा डबा खूप जास्त गरम आहे, त्यामुळे थोडासा काळजीपूर्वक बाहेर काढायचा.
आता हे पीठ आपल्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. झाकून उघडून बघूयात. तर पीठ आपलं छान असं उकडलं गेलेलं आहे, तुम्ही ते बघू शकता. तर छान असं हे उकडलं गेलं आहे. एक पाच शिट्ट्यांमध्ये छान उकडलं जातं. पाच शिट्ट्या पुरेशा होतात पीठ उकडण्यासाठी. आता हे पीठ आपल्याला भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. ताटामध्ये वगैरे तुम्ही कशातही काढू शकता. तर इथे मी आता हे पीठ काढून घेतलं आहे. छान असं उकडलं गेलं आहे. अशाच पद्धतीचं हे पीठ आपल्याला उकडलेलं हवं आहे. अगदी कडक हे पीठ होतं. तर तुम्ही इथे बघू शकता. आता हे सुरुवातीला खूप जास्त गरम आहे. असं फोडून घ्यायचं, नाही जर फुटलं तर थोडे थोडे याचे तुकडे करायचे छोटेसे, मिक्सरला फिरवून घ्यायचे. असंही आपल्याला आता हे मिक्सरला फिरवूनच घ्यायचे. जेवढं शक्य असेल तेवढं हाताने बारीक करायचं. नाहीच झालं तर सरळ मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये हे पीठ थोडं थोडं टाकून घ्यायचं आणि मिक्सरला बारीक असं याला फिरवून घ्यायचं. तर हे संपूर्ण पीठ मी इथे मिक्सरला छान असं बारीक करून घेतलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता ज्या भांड्यामध्ये मी सुरुवातीला हे पीठ काढून घेतलं होतं पुन्हा एकदा मी त्याच्यामध्येच टाकून घेते. आता हे पीठ मी इथे पुन्हा एकदा चाळून घेतलं आहे. जर त्याच्यामध्ये थोडंफार प्रमाणामध्ये जर थोडे गाठी जर राहिली असेल तर ती पूर्णपणे निघून जावी, त्यासाठी आपल्याला हे पीठ चाळून घ्यायचं आहे. आता चकलीसाठी जे लागणारे मसाले आहेत ते सांगते. तर इथे दोन चमचे तीळ घेतलेत, धनाजिरा पावडर घेतली आहे दीड चमचा, दोन चमचे लाल तिखट, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग आणि चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे. आता हे सर्व आपल्याला ह्या पिठामध्ये टाकून घ्यायचे. आता हे सुरुवातीला आपल्याला फक्त सुके जिन्नस या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर आपण हे पीठ मळून घेणार आहोत. आता हे पीठ मळून घ्यायचे. तर पीठ मळण्यासाठी आपल्याला कोमट पाण्याची वगैरे काही आवश्यकता नाही. अगदी जे थंड पाणी आहे त्याच्यानेच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे. आता हे पीठ मळत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, हे पीठ आपल्याला खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त सैल करायचं नाही. तर अशा पद्धतीचं हे पीठ आपल्याला हवं आहे, म्हणजे चकलीला काटे खूप छान पडतात. तर इथे आता माझं पीठ मळून तयार झालेलं आहे, तुम्ही ते बघू शकता. आता लगेच आपल्याला चकली बनवायला घ्यायची. तर इथे मी हा लाकडी सोऱ्याचा वापर केला आहे. याच्यामध्ये आता आपल्याला या सोऱ्यामध्ये मावेल इतपत आपल्याला हे पीठ घ्यायचं आहे. आता हे पीठ आपल्याला ह्या सोऱ्यामध्ये ठेवून घ्यायचं आहे. आता ह्या सोऱ्यामध्ये मावेन इतपतच आपल्याला याच्यामध्ये पीठ ठेवून घ्यायचं आहे. खूप जास्त पीठ भरायचं नाही, थोडंसं कमी पीठ भरायचं, नाही तर मग जसं जसं आपण ही चकली पाडायला सुरुवात करतो पीठ आपलं बाहेर यायला लागतं, त्यामुळे थोडंसं कमी भरायचं. चकली बनवायला घ्यायची. तर इथे मी ही चकली ताटलीवरती बनवलेली आहे. ताटलीवरती बनवली की आपल्याला ज्यावेळेस तळायला तेलात सोडवाय सोडायची असते त्यावेळेस ती अगदी अलगदपणा अलगद हाताने उचलून तेलामध्ये सोडता येते. आणि ज्यावेळेस चकली तयार होते त्यावेळेस आपल्याला हे आतले आणि बाहेरचं याचं जे तोंड आहे ते थोडंसं दाबून घ्यायचं, म्हणजे ते तेलामध्ये सुटल्या जात नाही. आता इथे मी परत एकदा आता इथे मी आहे ना बटर पेपर घेतला आहे. तुम्ही याच्याऐवजी साधा वहीचा कागद असतो तो जरी घेतला तरी देखील चालेल. अशा पद्धतीने त्याच्यावर देखील छान चकल्या बनवून घ्यायच्यात. तर इथे आता राहिलेल्या मी सर्व चकल्या अशाच पद्धतीने बनवून घेते. अशा पद्धतीने जर चकल्या केल्या ना तर तेलामध्ये सोडायला अगदी सोप्या पडतात त्या. तर अशा पद्धतीने मी इथे सर्व चकल्या बनवून घेते. चकल्या बनवून झाल्यात, ह्या तळायला घेऊयात. तर तेल आधीच गरम करायला ठेवलं आहे. तेल छान असं गरम झालं आहे, तुम्ही ते बघू शकता. आता याच्यामध्ये चकली सोडून देऊयात. आता चकली तळताना लक्षात घ्यायचं आहे, तेल आपल्याला कडकडीत असं गरम हवं आहे, म्हणजे चकली छान अशी ही कुरकुरीत आणि खुसखुशीत तळल्या जाते. तर इथे मी आता सुरुवातीला एक दोन ते तीन चकल्या तेलामध्ये सोडून घेते. तर चकली तळताना खूप जास्त चकल्या एक वेळ सोडायच्या नाहीत, अगदी त्या खेळत्या राहिल्या पाहिजे त्या तेलामध्ये. अशा पद्धतीने या चकल्या तळून घ्यायच्यात. चकली उलटायची घाई करायची नाही. ज्यावेळेस आपण तेलामध्ये चकली सोडतो त्यावेळेस ती खाली तळाला जाऊन बसते आणि ज्यावेळेस ती एक बाजू छान अशी तळली जाते त्यावेळेस ती अलगद अशी वरती येते. त्यानंतर आपल्याला ही चकली पलटी करून घ्यायची आहे. तर इथे आपली ही चकली छान अशी एक बाजू तळून झालेली आहे. याचे जे बुडबुडे आहेत, जे बबल्स आहेत तेलाचे, ते थोड्या प्रमाणात कमी झालेत. आता ही चकली आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. तर छान अशी एक बाजू त्याची कडक झालेली आहे, ते बघू शकता. आता इथे ह्या छान अशी एक बाजू ह्या चकलीची तळल्या गेलेली आहे. आता ही दुसरी बाजू तळून घ्यायची आहे. आता इथे छान असा चकलीचा रंग बदलला गेलेला आहे, तुम्ही ते बघू शकता. छान मस्त अशी चकली आपली तळून तयार झालेली आहे. आता हिला ताटामध्ये काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता छान असा ह्या चकलीला रंग आलेला आहे. आता पुढची बॅच अशाच पद्धतीने आपण तळून घेणार आहोत. तर इथे आपल्या मस्त अशा ह्या चकल्या बनवून तयार झाल्या, तुम्ही इथे बघू शकता. एक चकली मी तुम्हाला इथे तोडून दाखवते. काय खुसखुशीत ह्या चकल्या झाल्यात बघा ना, काय छान दिसतायत. जर भाजणी करायला वेळ नसेल तर अशा पद्धतीची चकली तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आपण इथे दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं होतं, तर दोन वाट्या गव्हाच्या पिठामध्ये माझ्या एकूण पंचवीस ते सव्वीस चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.